हॅलो, हाय, नमस्ते, welcome back to my channel. मी अंजली स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कशा आहात तुम्ही? होप मस्तच असताल. आज मी कुठं आलेले आहे बघू शकता तुम्ही. हे बघा तुम्ही, अगदी मोकळ्या हवेमध्ये, प्रसन्न वातावरणामध्ये आणि अगदी जंगल जंगल जंगलच म्हणायला काय हरकत नाही, जंगलमध्ये आलेली मी, बघू शकता तुम्ही. हे बघा, तर मी आलेली आहे जामनेरमध्ये, राखीच्या निमित्ताने आले, आईकडे आलेली आहे. एवढं पाणी नको उडवू ना, ते आतमध्ये गरम वाफ चालली आहे कुणाल. हे बघा इकडं जे दिसतंय का सगळं सगळं पाणी, टोटल पाणी हे. आणि हे पॅनल आहे, हे पूर्ण पॅनल. इथून काय होतं रे कुणाल, काय
ऊर्जा तयार होती, पाण्यापासून ऊर्जा तयार होती,
लाईट तयार होती म्हणायचं थोडक्यात. लाईट ना, लाईट तयार होती.
हा.
आणि इथं माझे म्हणजे आई वडील जे तिथं वॉचमॅनकी करतात. बऱ्याच दिवसापासून पप्पा होते इथं, आता आई पण आली आहे, भाऊ पण, बायको, लेकर सगळे इथंच राहतात ते सध्या. तर मग आता तिकडं संभाजीनगरला ते तर राहायला नाही आहे, तर आम्ही इकडं चाललो राखी बांधायला त्याला. तर आत्ता आम्ही जस्ट थोड्या वेळ पहिले आलो आहे. आता हे व्हिडिओ वगैरे शूट करून घेऊ म्हणलं. हे बघा पाणी 24 घंटे इकडं मस्तपैकी इकडं पाणी चालू आहे, एकदम 24 घंटे लगे पाणी बंदच राहत नाही इकडं. हे बघा बाहेर ते पूर्ण पाणी, पूर्ण पूर्ण पाणी इथे, टोटल पाणी इथे. एकदम मस्त वातावरण आहे बाबा, नैसर्गिक वातावरण लगे बाप, झाडं झुडं, जंगल विंगल, थंड, गरमी जास्त आहे इथं काहून तर इकडे आहे ना हे डोंगर आहे सगळं, ह्यो डोंगराचा भाग आहे सगळा,
ये वाला बरं, हे बघा, ये वाला डोंगर.
ह्यो टोटल डोंगराचा भाग आहे. इथं पॅनल आहे आणि पलीकडनं पाणी आहे इकडं, त्याच्यामुळे ना इथं गरमाट जास्त आहे, गरमी जास्त होती. 5-6च्या नंतर इथं गरमी कमी होणार आहे. लईच मोठा पेस आहे बाबा वापरायला, बघू शकतो तुम्ही कसला मोठा पेस आहे, एक नंबर लगे.
मामी गाडी चावी द्या ना.
आणि घर सुद्धा ते बघा तिथे घर मस्त, एक नंबर मस्त आहे राहायला घर सुद्धा.
तो तिथं बसेल,
कुठे आहे भैया? भैया कुठे आहे?
तो तिथं बसलेला, गाडी चावी सांगितली त्यांनी,
तो आला.
त्याच्याकडून घाल. ए भैया गाडी चावी दे ना.
कुठं दिसेना बी भैया मामा, भैया मामा. हा तो आला भाऊ. कशाला लागते तुला गाडी चावी रे?
आज चालवायची.
नको, तू नको चालव गाडी. ए बेटा, बेटा त्याला गाडी चालवायची नाही सांगते. हा चला चला, ह्या एक माझ्या मागेच राहते त्या चिल्ले पिल्ले आमच्या इथं. कुणाल बेटा ऐक ना 2 मिनिटं, ए बेटा 2च मिनिटं ऐक ना. हे बघ ना बेटा, ही गाडी ह्याला नाही सांगते मी गाडी चालवायची बरं का.
अरे थांब ना 2 मिनिटं.
हे बघा गाडी याला येत नाही काही नाही गाडी चालवता, उगाच त्या भावाची गाडीचं काही नुकसान झालं ना, आई बोलून मरणाचं. ए हाय कर, हाय कर दोघी जणी, हाय कर, हाय.
हाय,
शिव हाय कर बाई, नमस्ते कर, नमस्ते.
नमस्ते.
कुठं आलेलो आहे बाई आपण?
जामनेर.
जामनेरला. ही आमची चिऊ आहे छोटीशी. हे असं वातावरण आहे.
कोणती मोठी आहे?
आता जेवण करायचे, जेवण वगैरे करायचे, तिथून पुढं थोडेसे काम आहे ते आवरायचे. आता मी बघते त्याला खरंच गाडी चालवता येते का, याला गाडी येत नाही बरं का. आज आहे ना मला खरंच तू गाडी चालवून दाखव.
आता नुसता वाजवशील, चालवतं खरी तिथून पुढं. <laughs> येत नाही, जात नाही, भाजीपाला खात नाही म्हणे. नेली बाबा पठ्ठ्याने गाडी ती. ऐकत नाही बाबा लेकरं खरंच. आता ते म्हणतात ना, लेकरं जस जसे मोठे झाले का तस तसं ऐकण्याची मनस्थिती त्यांची कमी व्हायला लागते. तशीच आमची झालेली. हे बघा, नाही सांगितलं तरी गाडी पळवायचं. हा, माझी चिव आली, माझी चिव आली, माझी चिव आली. ऑनलाईन ड्रेस मागवले होते तिला. हे बघा किती खुश झाली ती. माझं लेकरू रे, माझं बचड. आम्हाला घ्यायला आलतं ते बस स्टँडला मस्त पैकी रिक्षा बिक्षा करून, नाही ना चिव? त्याला म्हणलं मला एक चक्कर गाडीची शिकव, तर इतका भाव खातोय ह्यो. आता मी गाडी चालवणार. <laughs> उतर, चल उतर.
अरे पागल, गाडी सरी स्लिप होईल ना, मी मातीत चालू लागलो ना ती गाडी.
नको ना विशाल, विशाल नको, नको ना विशाल. तिथे ती पण उभी आहे, ती पण आलेली आहे. ते तिचं दे ना कुणाला एक चक्कर मार दे ना. किती शहाणा. मी पण आणन माझी गाडी तेव्हा, मी पण नाही देणार याला. चल विशाल, विशाल बाळ, किती पाणी मारशील बाळ?
पाणीवाला फाउंटेन.
<laughs> त्याला म्हणलं मला एक चक्कर मार देतो बघ ना. कसं वाटतंय मनीषा? मनीषा कसं वाटतंय?
लय भयानक गरमी होती, भयानक.
गरमी कशी? गरमी
आणि तिथे उगाच पेट्रोल जास्त होते.
चालवली ना गाडी. हा.
इथं आल्यावर बी तुला हिने काम लावलं ना, काम करते ना तू इथं पण? तुम्ही, आम्ही पाहुणे आलेलो आहे, तुम्ही काही करता का काम बिम? का आम्हीच हाताने घेऊन खावा?
म्हणून एवढा घाम निघाला.
शेगडी शेगडी चालू आहे का बरं विद्या? भात झाला का? हे किचन आहे, हे किचन आहे. ए, रडू नाही, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू, रडू नाही, रडू नाही, व्हिडिओ चालू आहे. तोंड कस तरी येतं. कुणाल इकडं बघ, काय करतोय कुणाल, दाखव दाखव. कुठं होता तो? आणि मग मला नाही दिला ना तुम्ही? व्हायलाच होता. नीट खा, नीट खा, सगळा खा. हा, अरे एवढा मोठा. माझी मेहंदी बघ, बघ माझी मेहंदी बघ. ते फ्रॉक खाली करतो, फ्रॉक खाली कर. तसा नाही करायचा, चांगलं बनव आणि सगळ्यांना दे. अंधारात काय करते मनीषा तू? सरांचा याचा ठेला लाव कुणाल, कुणाल याचा ठेला लाव पुढच्या उन्हाळ्यात याचा ठेला लाव.
करू चालू.
आता हिची सुटली का?
माया मुलीला कोण बोलला? चिऊ, चिऊ इकडे चल.
जाऊ दे, आधीला न्यायचंच नाही आजी ते.
चिऊ
ते चल, 3-4 तरी व्हिडिओ झाले पाहिजे डोंगरावर चढायला.
चल बाई, चल ये. नाही येणार तू माझ्याकडे. आले चल माझी बाई. व्हिडिओ नाही काढायचे तुला? चल चल, आले चले, आले चले, आले. चल चल, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे माझ्या, व्हिडिओ चालू आहे. मला पप्पी दे ना, चल ना लगे, चल ना, मला पप्पी दे. थांबा, व्हिडिओ चालू आहे, थांब. नीट दे, व्हिडिओ चालू आहे.
मग असंच जाऊ आपण.
बघितलं आमची चिऊ कशी देत पप्पी देते. अजून दे, अजून दे.
मला पण येतंय.
आता मी घेऊ तुझी, कुठालची घेऊ, कुठालची अजून.
मला मला पण येतंय. तेच पकडे.
तर आम्ही आलेलो आहे व्हिडिओ शूटिंगसाठी. बघू शकता तुम्ही, मी घातलेला आहे घागरा. अगं पडायला आलते. या दोन आमचे पैलवान सोबतच राहते, माझे सिक्युरिटी गार्ड हे दोन. त्यानंतर इथं हे आमचे विशाल भाऊ, तिकडं आई, कुणाल, ती शेवटला मनीषा, तिने गाऊन घातलेला आहे. किती गरमी आहे इथं, बापरे काय भयानक गरमी लगे, भयानक.
गरमी नाहीये तुम्हाला वाटत.
किती पाणी दिसतंय हे, टोटल पाणी आजूबाजूला आहे.
पाणी एका मावशी भिंत पण आहे ना.
किती पाणी आहे. आणि टायमिंग
ज्याला पाहायचं ते पाणी पाहून घ्या.
ज्याला ज्याला पाणी बघायचंय, मम्मी म्हणते त्यांनी सगळ्यांनी पाणी पाहून घ्या.
पाणी बघा.
मग
काय म्हणते कोण बाई?
तर इथं असे व्हिडिओ बघा, छान छान असे डान्सचे व्हिडिओ टाकते. जसं की मी बोलले की इकडं आलेली मी आईकडं. आता हेच लय गरमी इकडं.
तू खड्डा बघ,
सूर्य बघितला किती छान आहे, नैसर्गिक म्हणजे इतकं बापरे, इतकं छान असं प्रसन्न वातावरण आहे मस्तपैकी, टेन्शन नाही लगे, इतकं भारी.
तू खड्डा बघ, तरी हे बघ खड्डा.
आणि हो माझा जो घागरा आहे तो पण कसा वाटला सांगा, सिंपलच घातलेला आहे. आणि इथं व्हिडिओ शूटिंग चालू आहे बघा. पाणी
मावशी पाण्यात फोन पाडून देशील.
आपल्याला असं पाणी इथं आहे ना गोव्याला किंवा नदीच्या किनारी अशा ठिकाणीच भेटन, पण हे पाणी तर तुम्हाला इथं जामनेरमध्येच भेटन बघायला.
हे जामनेरमध्ये राहतो.
तर चला बोलते 5 मिनिटांनी, थोडीशी व्हिडिओ काढून घेते. प्लीज इन्स्टाच्या पेजला पण फॉलो करा माझ्या, तिथं पण मी छान छान असे व्हिडिओ टाकते, जे तुम्हाला तिथं बघायला भेटेन ते इथं बघायला भेटणार नाही. तर प्लीज इन्स्टाला पण मला फॉलो आणि सपोर्ट करा. तर चला आता व्हिडिओ काढते, मग नंतर तुम्हाला बोलते. आज जेवण पण घरी वहिनीने छान बनवलं आहे, आज आयतं भेटणार आहे सगळं. मेहंदी पण काढली होती येतानीच काल, तर प्रचंड असं मस्त आहे. हे मशनीचा आवाज येतो इथे, हे मशनीचा आवाज आहे.
तर अशा पद्धतीने आजचा दिवस गेला येण्यात, व्हिडिओ काढण्यात. दुपारी जेवण बिवण करून झोपलो. हे चिल्ले पिल्ल्यांनी काही झोपून दिलं नाही जास्त वेळ, नुसतं आडावाडा करतो जसं किती दिवसातनं भेटल्या दोघी बहिणी. हे आमच्यापाशी राहते ना तिकडं संभाजीनगरला आणि हे इकडं वॉचमॅनकीला आलेले. मग इकडे शाळेची सोय नसल्यामुळं ही आमच्यापाशी राहते. तर इतक्या दिवसांनी भेटल्या दोघी बहीण. <laughs> लय करामती आहे. झाल्या का मॅडम बट्ट्या?
नाही झाल्या
झाल्या का हो बट्ट्या?
नाही होते.
डाळ शिजली का? एवढं मोठं मोठे बनवलं आहे,
मग किती आमच्या आम्ही छोटे छोटे.
छोट्या छोट्या पातेल्या शिजवल्या. भांडे कुंडे इथं कमी यांच्याकडे, तिकडनं तर यांनी थोडं थोडंच आणलं होतं. ते सोडावं लागलं काही कारणामुळं थोडंसं. मुळं स्वतःचं घर आहे आईचं संभाजीनगरला, पण काहीतरी कारणामुळं त्यांना इकडे यावं लागलं. आता जाऊ दे, ते सगळं सांगणं सगळं सांगायला जमत नाही, पण छोट्याशा गलतीमुळं घर सोडावं लागलं त्यांना आणि अशा जंगलमध्ये येऊन राहावं लागलं. काय झालं? काय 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 झालं मला सांग. कोणी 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 काय काय द्यायचं?
लिंबू पाणी.
अरे व्हिडिओ चालू आहे, काय म्हणतील म्हणतील अरे चिऊ कशी नडती रे नुसती. हास हास हास. काय द्यायचं मला सांग.
लिंबू पाणी.
बरं ठीक आहे, मी देते. लिंबू पाणी प्यायचं आहे तिला. त्या कारणामुळं त्यांना घर सोडावं लागलं, पण जायचं ना आज ना उद्या त्यांच्या घरी, कारण की तिथं संभाजीनगरमध्ये राहणंच योग्य नव्हतं. बरेचसे असे कारणं झालते, बरेचसे असे कुटाणे झालते. भावाकडनं थोडीशी गलती झालती, त्यांना घर सोडावं लागलं आणि ते असं जंगलामध्ये येऊन राहावं लागलं. पप्पा राहायचे इथं पहिले वॉचमॅन केला आणि एकटेच राहायचे, पण आता ह्यांना सगळं परिवार इथं यावं लागला. चल ठीक आहे, असो. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलाच असेल. व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, <laughs> चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. अजून मोठमोठ्याने वाजव, म्हणजे मला व्हिडिओमध्ये ऐकायला आवाज नाही आला पाहिजे कोणाला मी काय बोलते म्हणून. मग काय फेकलं सांग, सांग पटकन काय फेकलं, मम्मीला सांगायला मला.
ते खालचं काढून फेकले सारे.
नाही मम्मीला जाऊन सांगते, ती लगेच भांडायला येईन तुला. सांगा, सासूला भेटच नाही, अजिबात भेटणार नाही सासूला. चला बाय.